स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानंतर निवडणूक आयोगासह राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी प्रशासकीय पातळीवर हालचाली देखील सुरू झाल्याचे समजते. याच पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचनेवरून आता खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. यामध्ये प्रभाग रचनेत कुठलाही राजकीय हस्तक्षेप नको, तसेच कोणत्याही प्रगणक गटाची फोड टाळण्यात यावी. प्रभागांचे आरक्षण, सदस्य संख्या व त्याचे गुणोत्तर देखील शासनाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार व्हावे. यासह निवडणुकांबाबत इतर काही मागण्या खासदार निलेश लंके यांनी अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना भेटून केल्या आहे. यावेळी 2018मध्ये केलेली रचना आजही भौगोलिक, सामाजिक आणि लोकसंख्या समतोलाच्या निकषांवर परिपूर्ण आहे. त्यामुळे त्याच रचनेत बदल करण्याची गरज नसून कोणतेही पक्षपाती फेरबदल केल्यास ते कायद्याच्या चौकटीत बसणार नाहीत, असा इशाराही नागरिकांकडून दिला जात आहे. संपूर्ण प्रभाग रचना प्रक्रिया ही राज्य शासन व निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांनुसारच पार पाडली जावी, अशी लोकशाही विषयक अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत असल्याचे सांगण्यात आले.
आगामी जी अहिल्यानगर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे, या संदर्भामध्ये मागच्या 10 जूनला शासनाचा आदेश आलेला आहे की 4 सदस्य जी प्रभाग प्रणाली आणि ही सदस्याची जी प्रणाली आहे यानुसारच तो आदेश शासनाने दिला आणि त्यानुसार आता ज्या महापालिका निवडणुका होतील त्या 4 सदस्य प्रभागाच्या निवडणुका होणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये मागच्या वेळेस देखील 2018 साली ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस बऱ्याचशा हरकती ह्या करण्यात आल्या होत्या की कशा पद्धतीने प्रभागामध्ये काही राजकीय हस्तक्षेप होऊन किंवा बऱ्याच जणांच्या हरकतींमधून हे आलं की जी पण काही नियमावली आहे शासनाची, की महाराष्ट्र पालिकेचे अधिनियम आहेत, त्या आदेशाला बांधील राहून प्रशासनाने ह्या प्रभाग रचना ही आहे तशी ठेवली पाहिजे. तर ह्याच अनुषंगाने आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना भेटलो आणि खासदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये कलेक्टर साहेबांशी या दरम्यान चर्चा झालेली आहे. तर याच्याच कायदेशीर बाबींनी प्रशासनाने सगळ्या काही त्यांच्या महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये, प्रभाग रचनेच्या संदर्भामध्ये जे काही आहे, कारण ही रचना जनतेच्या आणि बाकीच्या सर्व दृष्टीने ही निवडणुका पार पडतील, व्यवस्थितरित्या पार पडतील अशा पद्धतीची अपेक्षा ठेवून आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलेलो आहे.
आमचे आता येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असो किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका असो, त्यामध्ये ह्या निवडणुकामध्ये कुठलीच प्रभाग वाढलेले नाही, नगरसेवकांची संख्या वाढलेली नाही. त्यामुळे आमची एक मागणी आहे की या प्रभाग रचनेमध्ये राजकीय हस्तक्षेप होऊ शकतो, हा धोका आम्हाला टाळण्यासाठी आम्ही संबंधित कलेक्टर साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की प्रभाग रचना न वाढल्यामुळं, उमेदवाराची संख्या न वाढल्यामुळं जैसे ती परिस्थिती ठेवण्यात यावी, हे आम्ही त्या संबंधित कायदेशीररित्या आम्ही पत्र एक दिलेलं आहे.